नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
निमित्त आज आपण इथं शिवसेना रिक्षा स्टॉप नांदणी नाका आयोजित रिक्षा सौंदर्य स्पर्धेचं आयोजन केलं आहे. प्रथमतः मी संयोजकांचं अभिनंदन करतो आणि ज्या पद्धतीने या जयसिंगपुरामध्ये एक नाविन्य उपक्रम आपण राबवत आहात त्यासाठी निश्चितपणे आम्ही सदैव आपल्या पाठीमागे उभे राहू एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. निश्चितपणे चांगल्या पद्धतीच्या अतिशय चांगल्या रिक्षा इथं सौंदर्यीकरण म्हणजे त्याच्यात रिक्षा नुसतं रिक्षा नसून ती सौंदर्यीकरणाचं एवढं चांगलं त्याच्यात काय काय करू शकतो हे खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना आता आल्यावर इथं रिक्षा बघितल्यावर कळलं. निश्चितपणे आपल्या सगळ्यांचं इथं जे आयोजित केलं ते आणि गावातले सर्वच रिक्षा स्टॉपचे सर्वच मंडळी आपण इथं उपस्थित आहात. आपण खूप मोठं प्रेम आपल्या रिक्षावर करत असतो आणि त्या माध्यमातून आज या रिक्षा ज्या सजवलेल्या भेटल्या तर आज जवळजवळ 6-6 आणि 7-7 लाख रुपयाच्या रिक्षा आपण सजवलं. अतिशय चांगलं सजवून सुद्धा त्या ठेवणं आणि मेंटेन करणं आणि आपण ज्या ग्राहकांसाठी करतो त्यांना सेवा सुविधा त्यात प्राप्त करून देणं हे खूप मोठं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून होतंय. या पद्धतीनं मी सर्वच रिक्षावाल्यांना मिनिमम काही यातलं ठेवता आलं म्हणजे मेडिकल एड्स किंवा हे या पद्धतीनं काही ठेवता आलं, बाकीच्या गोष्टी जरी सोडून तरी जे आपल्या पॅसेंजरला उपयोगी पडेल असं सुद्धा आपण या निमित्तानं काहीतरी शिकून घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावं असं सर्वच रिक्षा मालकांना मी विनंती करतो. निश्चितपणे या स्पर्धा पहिल्यांदा आपल्या या जयसिंगपूरमध्ये आयोजित होतात. संयोजकांनी सुद्धा या पहिल्यांदाच भरवलेल्या आहेत, त्यामुळे काही कमी जास्त झालं असेल, काही चुका झाल्या असेल तर त्या आपण आज शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्तानं ह्या स्पर्धा भरवल्या तर त्या सगळ्या आपण पोटात घालून निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं भव्य प्रमाणात अजून पुढच्या वर्षी आपण भरवावेत त्याच्यासाठी निश्चितपणे यड्रावकर कुटुंबीय आपल्या पाठीमागे राहील एवढं सर्वच शिवसेना रिक्षा स्टॉप नांदणी नाका यांना मी विनंती करतो. ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना या पुढच्या काळामध्ये सुद्धा अजून चांगल्या रिक्षा सजवण्यामध्ये आणि चांगल्या चांगल्या उपक्रम राबवण्यामध्ये यश प्राप्त हो एवढी विनंती या निमित्तानं करतो. ज्यांना बक्षीस मिळालं, ज्यांना बक्षीस नाही मिळालं, जे या स्पर्धेत भाग घेतले तर त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांना माहिती आहे, पण लाखानं या रिक्षाला लाखानं खर्च करून एक आपले हाऊस आणि या स्पर्धा टिकवण्यासाठी एक खास करून रिक्षा चालक या ठिकाणी हे काम करत असतात. मित्रांनो, आम्ही सुद्धा या ठिकाणी पहिल्यांदा स्पर्धा घेतलेल्या आहेत, त्यामुळे आलेल्या स्पर्धकांनी सुद्धा जरा आम्हाला सहकार्य करायचं आहे. काही चूकबूक झाली असली तरी माफ करायची आहे, कारण रयतेचे राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंती निमित्त ही स्पर्धा घेतलेली आहे. एवढाच विचार आपण या ठिकाणी करायचा आहे आणि आनंदाने सर्वांनी साथ द्यायची आहे. या ठिकाणी या स्पर्धा पार पाडण्यासाठी विशेष सहकार्य ज्यांचं लाभलेलं आहे त्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. राजू खतीब व दीपक पवार या ठिकाणी यायचं आहे. त्या स्पर्धा पार पाडण्यासाठी त्यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.